जय श्रीराम. आपण मागच्या भागामध्ये आपल्या देशासमोरील, आपल्या समाजासमोरील, आपल्या राष्ट्रासमोरील वेगवेगळ्या धोक्यांची चर्चा केलेली होती. या देशामध्ये वेगवेगळ्या जिहादाच्या माध्यमातून या देशाला पोखरण्याचं काम सुरू आहे. मग हे जिहादचे वेगवेगळे प्रकार आपल्या समोर येताना दिसतात. त्यामध्ये लव जिहाद असेल, त्यामध्ये हलालच्या माध्यमातून होत चाललेला आर्थिक जिहाद असेल, नव्याने आता उत्पन्न झालेला वोट जिहाद सुद्धा असेल. पण या सर्वापेक्षाही सर्वात जास्त त्रासदायक, सर्वात जास्त खतरनाक, सर्वात जास्त धोकादायक जर कुठला प्रकार असेल तर तो आहे लँड जिहाद. या लँड जिहादच्या माध्यमातून मोठमोठ्या जमिनी बळकवण्याचं काम गेली अनेक वर्ष आपल्या देशामध्ये चालू आहे. केवळ जमिनीच नाही तर मागच्या भागामध्ये आपण पाहिल्याप्रमाणे छत्रपती शिवाजी महाराजांच्या जवळपास 70हून अधिक, 75 पेक्षाही जास्त 77 किल्ल्यांवर अतिक्रमण, नवे नवे आक्रमण करून गड जिहादच्या माध्यमातून ही आमची धारातीर्थ सुद्धा बळकवण्याचा प्रयत्न झालेला आहे. आज याच शृंखलेतील अजून एका भयानक विषयावर आपण चर्चा करणार. जर तुम्हाला सांगितलं की हा जो लँड जिहाद आहे त्याला दुर्दैवानं काँग्रेस सरकारने कायद्यानुसार मान्यता दिलेली आहे, तर तुम्हाला कसं वाटेल? पण मित्रांनो, ही वस्तुस्थिती आहे आणि ही जी कायदेशीर मान्यता या लँड जिहादला दिलेली आहे त्या कायद्याचं नाव आहे waqf board. आपल्या सगळ्यांना कदाचित मागील काही दिवसांमध्ये हे नाव ऐकण्यात आलं असेल. त्या संदर्भात वेगवेगळे संदेश समाज माध्यमांवरून फिरतायत. पण हे संदेश फिरत असताना नवीन जी waqf board कायद्यामध्ये जी सुधारणा येऊ घातलेली आहे त्यासाठी संपूर्ण देशातील लोकांचे काही सूचना, विचार या मागवलेल्या आहेत आणि त्या अनुषंगाने अनेक संदेश सामाजिक माध्यमांवर फिरत आहेत. पण हे फिरत असताना कुठेतरी waqf board म्हणजे नेमकं काय आणि त्यांचा धोका नेमका कसा आहे हे सुद्धा कुठेतरी आपण सगळ्यांनी समजून घेण्याची आवश्यकता आहे.
मग आपण थोडंसं इतिहासाची पानं पलटवत मागे जाऊया आणि वक्फ म्हणजे नेमकं काय, वक्फ बोर्डची स्थापना का झाली, कशासाठी या सगळ्याची सुरुवात झाली आणि आजपर्यंत त्यांचा प्रवास कसा राहिलेला आहे त्याची थोडक्यात माहिती जाणून घेऊया. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की 15 ऑगस्ट 1947 रोजी आम्ही स्वातंत्र्य मिळवलं. स्वातंत्र्य तर मिळवलं, ती आमच्यासाठी अतीव आनंदाची गोष्ट होती, पण त्याचबरोबर 14 ऑगस्ट 1947च्या मध्यरात्री या देशाची फाळणी झाली. या देशाचे दोन तुकडे झाले. ते दोन तुकडे असे होते की भारताचा पूर्वोत्तर काही भाग आणि पश्चिमेचा काही भाग हा पाकिस्तान या नावाने वेगळा झाला. पूर्व पाकिस्तान आणि पश्चिम पाकिस्तान मिळून पाकिस्तान वेगळं झालं आणि उर्वरित हा भारत देश म्हणून स्वतंत्र झाला. मग हे विभाजन झाल्यानंतर हे विभाजन कुठल्या आधारावर होतं? भौगोलिक सीमा आखल्या गेल्या, पण त्या भौगोलिक सीमा या कुठल्या आधारावर आखल्या गेल्या? तर पूर्वोत्तर आणि पश्चिमोत्तर भाग जो मुस्लिम बहुल होता तो मुस्लिम बहुल भाग आपल्यापासून वेगळा करण्यात आला, तो तोडून देण्यात आला. एका गीतामध्ये सांगितलेलं आहे, हिंदू भाव को जब जब भूले आई विपद महान, भाई तुटे धरती खोई मिटे धर्म संस्थान. या दोन्ही भागातलं हिंदू जनसंख्या ज्यावेळेस कमी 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 होत गेली आणि इस्लामला मानणाऱ्यांची, मुस्लिमांची जनसंख्या ज्यावेळेस वाढत वाढत गेली त्यावेळेस एक वेळ अशी आली की ह्या लोकांनी आपल्यासाठी वेगळा देश मागितला आणि त्यातून भारत आणि पाकिस्तान असे दोन देश निर्माण झाले. त्यावेळेस घोषणा केल्याप्रमाणे ज्याला पाकिस्तानमध्ये जायचं आहे त्या भारतातल्या सर्व मुस्लिमांना पाकिस्तानमध्ये जाण्याची मुभा देण्यात आली आणि त्याच पद्धतीनं पाकिस्तानमधील हिंदूंना सुद्धा भारतामध्ये येण्याची मुभा देण्यात आली. ही मुभा तर दिली, भारतातून अनेक मुस्लिम ज्यांना पाकिस्तानबद्दल ममत्व होतं, पाकिस्तानबद्दल प्रेम होतं, ही मंडळी पाकिस्तानमध्ये गेली. या पाकिस्तानातली मंडळी, आमची मंडळी, हिंदू मंडळी कशा पद्धतीनं आली हे आपण त्याचं चित्रण अनेक पुस्तकांमधून वाचलेलं आहे. फाळणीचा इतिहास अत्यंत रक्तरंजित इतिहास. या पुस्तकांमधून, चित्रपटांमधून, ट्रेन टू पाकिस्तान यासारख्या पुस्तकांमधून आपण हे सगळं रक्तरंजित चित्रण ऐकलेलं आहे, वाचलेलं आहे, पाहिलेलं आहे. <clears throat> प्रश्न असा निर्माण झाला की ज्यावेळेस अशा पद्धतीने दोन्ही बाजूचे लोक एकमेकात बदलली गेली त्यावेळेस त्यांच्या इथल्या त्या त्या देशातल्या त्यांच्या संपत्तीचं काय करायचं, त्यांच्या जमिनींचं, त्यांच्या जागांचं, त्यांच्या घरांचं काय करायचं, हा प्रश्न निर्माण झाला.
आणि मग त्यावेळेस दोन्ही देशांच्या, पाकिस्तान आणि भारताच्या पंतप्रधानांमध्ये झालेल्या समझोत्यानुसार, झालेल्या करारानुसार ही जागा सरकार जमा करून घ्यायची आहे. त्या पद्धतीनं पाकिस्तानमधील जे जे हिंदू आपली जागा, आपलं घर, आपली अचल संपत्ती तिथे सोडून नेसत्या वस्त्रानिशी भारतात पळून यावं लागलं त्यांना, त्या सगळ्यांची जागा पाकिस्तान सरकारने स्वतःच्या दप्तरी दाखल करून घेतली. पण इथून जी मंडळी भारत देश सोडून ज्यांना पाकिस्तानबद्दल ममत्व होतं, मी हे मुद्दामून खास करून सांगू इच्छितो की ज्यांना या देशात राहायचं होतं त्यांना या देशात राहण्याची मुभा होती, परंतु ज्यांना पाकिस्तानबद्दल ममत्व होतं ते पाकिस्तानला गेले होते. अशा मंडळींची इथली संपत्ती, त्यांची जागा, त्यांची जमीन, त्यांचं घरदार याचं करायचं काय? खरं तर त्या कराराप्रमाणे आपल्या सरकारने, भारत सरकारने ती जमीन ही सरकार जमा करून घ्यायला हवी होती, परंतु तसं झालं नाही. इथल्या इस्लामी संस्थांनी त्या जमिनीवर हक्क सांगितला. म्हणजे विभाजन झालं धर्माच्या आधारावर. हिंदू आणि मुस्लिम या वेगवेगळ्या धर्मांच्या आधारावर विभाजन झालं. ही मंडळी एकमेकाच्या देशामध्ये बदलली गेली. पाकिस्तानमधल्या हिंदूंची जागा पाकिस्तान सरकार जमा झाली, परंतु आणि तो देश इस्लामिक कंट्री, इस्लामिक देश म्हणून घोषित करण्यात आला. म्हणजे ती हिंदूंची जागा इस्लामच्या घशात गेली. आणि भारतामध्ये काय झालं? भारतातली सुद्धा जमीन ही इस्लामच्याच घशात गेली. त्यांनी त्याला वक्फ म्हणून घोषित करण्यात आलं. वक्फ म्हणजे काय? तर इस्लामला किंवा अल्लाहला दान केलेली वस्तू याला वक्फ असं म्हटलं जातं. आणि मग 1954 साली हा वक्फ बोर्ड कायदा संमत करण्यात आला आणि त्या कायद्यानुसार वक्फ बोर्डचे गठन झालं. आणि केवळ एक केंद्रीय वक्फ बोर्ड नव्हे तर संपूर्ण देशभरातील प्रत्येक राज्याला अशा पद्धतीचं वक्फ बोर्ड गठीत करण्यात सांगण्यात आलं. आज मितीस आपल्या देशामध्ये एकूण 32 ठिकाणी वक्फ बोर्ड आहेत, अस्तित्वात आहेत आणि या सगळ्यांचं मिळून एक केंद्रीय वक्फ बोर्ड अशा प्रकारची रचना आमच्या देशामध्ये आहे.
मला प्रश्न हा पडतो, आमचा देश हा आपला भारत देश हा धर्मनिरपेक्ष देश आहे असं आम्ही आमच्या संविधानामध्ये म्हणतो. परमपूजनीय बाबासाहेब आंबेडकरांनी, त्या महामानवाने या देशाला सुचारू पद्धतीने चालवण्यासाठी संविधानाची निर्मिती केली. या संविधानामध्ये कुठेही वक्फ या नावाचा शब्द देखील नाहीये, परंतु त्याच बाबासाहेबांचं नाव घेऊन उदो उदो करणाऱ्या, राजकारण करणाऱ्या काँग्रेस सरकारनं मात्र 1954 साली वक्फ बोर्ड कायदा संमत केला आणि या लँड जिहादला कायद्याने मान्यता दिली. हा केवळ या देशाचा, राष्ट्राचा, हिंदू समाजाचा नव्हे तर परमपूजनीय बाबासाहेब आंबेडकरांचा आणि संविधानाचा सुद्धा अपमान आहे. ह्या वक्फ बोर्डने काय पराक्रम केलेत मागच्या काही वर्षांमध्ये? या देशामधल्या सर्वात जास्त जमिनीवर जर कोणाचा अधिकार असेल तर तो आमच्या सैन्य दलाचा आहे. आमचं सैन्य दल संपूर्ण भारतभरात जर म्हटलं तर जवळपास 18 लाख एकर एवढी जागा आज आमच्या भारतीय सैन्य दलाच्या मालकीची आहे. त्या खालोखाल कोणाची जागा असेल तर ती भारतीय रेल्वेची आहे. भारतीय रेल्वेकडे जवळपास 12 लाख एकर इतकी जागा भारतीय रेल्वेच्या अधिकारा क्षेत्राखाली आहे. भारतीय सैन्य दल, भारतीय रेल्वे यानंतर जर कुठली तिसरी संस्था सर्वात जास्त जमीन धारण करणारी आपल्या भारत देशातील असेल तर ती आहे वक्फ बोर्ड. हा धोका आपण लक्षात घेतला पाहिजे. भारतीय सैन्य दल टॉप प्रायोरिटी आहे आमची, त्याला आमच्या देशाचं रक्षण करणारे, त्या देशातलं दळणवळण करणारं भारतीय रेल्वे ते दुसऱ्या स्थानावर आहे. आणि तिसऱ्या स्थानावर जर कोण असेल तर ती कुठलंही प्रशासन नाही, कुठलंही प्रशासकीय संस्था नाहीये, तर ती वक्फ बोर्डाच्या मालकीची आहे. जवळपास 8 लाख एकरपेक्षा जास्त जमीन ही केंद्रीय वक्फ बोर्डच्या मालकीची आहे. आणि केवळ जमीन मालकीची आहे अशातला भाग नाही, तर त्या 8 लाख एकर जमिनीवर 8.5 लाखांपेक्षा जास्त इमारती या वक्फ बोर्डच्या मालकीची आहेत. आपल्या देशातली तिसरी सगळ्यात मोठी भूधारक संस्था जर कुठली असेल तर ती वक्फ बोर्ड आहे. म्हणजे हा किती मोठा धोका आहे हे आपण सगळेजण समजून घेऊ शकतो, हे आपल्याला समजतंय. आणि त्यांना हा आपला क्रमांक पुढे पुढे वाढवत न्यायचा आहे, कारण त्यांच्या वरच्या स्थानावर कोण आहे तर ते रेल्वे आहे.
भारतीय सैन्य दलाच्या अखत्यारीतल्या जमिनीवर ही मंडळी काहीही उपद्व्याप करू शकत नाही, पण भारतीय रेल्वेला मात्र हे त्रास देऊ शकतात. मागच्या अनेक दिवसातल्या या जिहादी प्रवृत्तीच्या रोहिंग्यांच्या, बांगलादेशींच्या जर कारवाया जर पाहिल्या तर कशा पद्धतीनं भारतीय रेल्वे प्रशासनाला त्रास दिला जातोय हे आपण सगळेजण पाहतो आहोत. मग त्या रुळांचे तुकडे कापले जातात, मग त्या रुळांवर वेगवेगळे अडथळे निर्माण केले जातात, रुळांवर दगड ठेवून रेल्वे डिरेल करायचा प्रयत्न केला जातो. इतकंच नव्हे तर आमच्या सरकारने गरीब जनतेला दिलेले मोफतमध्ये दिलेले सिलेंडर ते सुद्धा रेल्वे रुळांवर ठेवून रेल्वेचे अपघात घडवण्याचा प्रयत्न केला जातो. का, कशासाठी? या सहज होणाऱ्या गोष्टी नाहीयेत, या कुठल्या तरी वेडेचारामध्ये घडणाऱ्या गोष्टी नाहीयेत, कुठल्या तरी नाबालिक लोकांनी, कुठल्या तरी लहान मुलांनी केलेल्या गोष्टी नाहीयेत. ही सोची समजी रणनीती आहे, सोची समजी साजिश आहे आणि परदेशी परकीय जिहादी प्रवृत्तीनं या देशाविरोधात पुकारलेलं एक प्रकारचं युद्ध आहे. भारतीय रेल्वेची जागा स्वतःच्या घशात घालून घेणं या देशामधली अत्यंत सक्षम अशी दळणवळणाची जी यंत्रणा आहे ती कोलमडून टाकणं हा त्याच्या पाठीमागचा जिहादी प्रवृत्तीचा डाव आहे, हे आपण समजलं पाहिजे. तर ह्या वक्फ बोर्डचा जर महाराष्ट्राचा विचार केला, तुम्ही आम्ही सारेजण महाराष्ट्रामध्ये राहतो, ह्या महाराष्ट्राचा विचार केला तर आपल्या लक्षात येईल की या महाराष्ट्रामध्ये सुद्धा तब्बल 1 लाख एकर इतकं मोठं क्षेत्र महाराष्ट्रातल्या वक्फ बोर्डच्या हातामध्ये आहे. ह्या महाराष्ट्रातल्या सर्व गावांची जर संख्या मोजली आपण तर 41,000च्या आसपास गावं या देशामध्ये आहेत, या महाराष्ट्रामध्ये आहेत, आपल्या राज्यामध्ये. 41,000 गावं मिळून जवळपास 1 लाख एकर क्षेत्र हे वक्फ बोर्डच्या ताब्यात आहे महाराष्ट्रातल्या. याचाच अर्थ जर याचं प्रमाण काढलं तर प्रत्येक गावामध्ये किमान 2.5 एकरच्या आसपास जमीन ही वक्फ बोर्डच्या ताब्यामध्ये आहे. मला सांगा, 2.5 एकर, आज 2.5 एकर झालं काय? आमचा त्या ग्रामीण भागातला, तळागाळातला आमचा माणूस, आमचा हिंदू, या देशाचा नागरिक, त्याला 2.5 एकर जागा मिळत नाहीये. अनेक निर्वासितांचे लोंढे हे मुंबईमध्ये येऊन डेरे दाखल होतात. का? कारण त्यांना कसायला जमीन नाहीये, त्यांना उदरनिर्वाहाचं, उपजीविकेचं कुठलंही साधन नाहीये, त्यामुळे त्यांना मुंबईत यावं लागतं, नोकरी करावी लागते, रस्त्यांवर झोपावं लागतं. आमचे अनेक गरीब शेतमजूर हे दुसऱ्याच्या शेतामध्ये जाऊन मजुरी करतात, कारण स्वतःला कसायला स्वतःकडे जमीन नाहीये. आमचे ऊसतोड कामगार हलाखीचं काम करतात, ऊसतोडीच्या निमित्तानं संपूर्ण महाराष्ट्रभर भटकावं लागतं, त्यांच्या मुलांना शिक्षणाच्या सोयी नाहीयेत, त्यांना आधार कार्ड सुद्धा मिळत नाहीये, या गावातून त्या गावात हुसकावलं जातं, पालांमध्ये राहावं लागतं, खोपटांमध्ये राहावं लागतं, कारण स्वतःची जमीन नाहीये. स्वतःचं घर घेण्या इतपत एक 200 स्क्वेअर फुटाची सुद्धा जमीन आमच्या इथल्या अनेकांच्या नशिबी नाहीये.
मात्र वक्फ बोर्डला प्रत्येक गावाशी प्रमाण जर ठरवलं तर 2.5 एकर जमीन सहजासहजी त्यांच्या घशात घातलेली आहे. 1995 साली या 54 सालच्या कायद्यामध्ये सुधारणा करण्यात आल्या आणि त्या सुधारणा अत्यंत धोकादायक आहे. त्या वक्फ बोर्डला जमीन मिळते कशी? तर ते जमीन मिळायचे 3 प्रकार आहेत. कुठला प्रकार? एक तर जसं मी म्हटलं तसं या इथल्या लोक जे पाकिस्तानमध्ये निघून गेले त्यांची जमीन ही वक्फ बोर्डची झालेली. दुसरं की वक्फ बोर्डने जर दावा केला आणि कायदेशीर काही पुरावे दिले की ही जमीन आमच्या मालकीची आहे तर ती वक्फ बोर्डची होते, म्हणजे त्यांना दान म्हणून जर कुठून मिळालेली असेल तर. आणि तिसरं सगळ्यात भयानक बाब अशी आहे की ही जमीन जर मुस्लिम समाजाच्या दीर्घकाळ वापरामध्ये असेल तरी सुद्धा ती वक्फ बोर्ड त्याच्यावर दावा करू शकतो. अत्यंत भयानक आहे. आणि त्याच्यापेक्षा भयानक पुढची पायरी जर कुठली असेल की एखाद्या जमिनीवर वक्फ बोर्डने दावा ठोकला तर त्या जमिनीचे मालक आम्ही आहोत हे सिद्ध करण्यासाठी तुम्हाला आणि आम्हाला वक्फ बोर्डच्या कमिटीकडे खेट्या माराव्या लागतात, अन्यत्र कुठेही त्याची सुनवाई होत नाही. वक्फ बोर्डने एकदा निकाल दिला की ही जमीन वक्फ बोर्डची आहे की त्या निकालाला या देशाच्या सर्वोच्च न्यायालयामध्ये सुद्धा चॅलेंज करता येत नाही. प्रश्न असा पडतो की हा देश जर पूजनीय बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेल्या संविधानाप्रमाणे चालत असेल, कायद्याप्रमाणे चालत असेल आणि ह्या कायदा न्याय देणारी आमची सर्वोच्च न्यायालय ही जर सगळ्यात मोठी यंत्रणा असेल तर वक्फ बोर्ड त्याच्याही पेक्षा पुढचा आहे का की वक्फ बोर्डने दिलेल्या निर्णयाच्या विरोधात आम्ही सर्वोच्च न्यायालयात सुद्धा जाऊ शकणार नाही? तर हा धोका संपूर्ण समाजाने हा वेळीच ओळखला पाहिजे. हे वक्फ बोर्ड नसून या देशाला अधिग्रहित करण्याचं जिहाद्यांचं, परदेशी परधर्मीय आक्रमकांचं कारस्थान आहे हे आपण ओळखलं पाहिजे. यामुळे होणारे धोके एक त्याचे 2 मिनिटांमध्ये आपण चर्चा करू आणि मग मी थांबेल. आपण पाहिल्याप्रमाणे 8 लाख एकर जागा, 8.5 लाखांपेक्षा जास्त इमारती आज वक्फ बोर्डच्या ताब्यात आहे. येणाऱ्या काळात कुठल्याही जमिनीवर ते दावा करू शकतात आणि ती जमीन इस्लामची आहे हे घोषित करू शकतात. मागच्या काही कालखंडामध्ये आपल्या सैन्य दलाने किंवा अर्धबलाने काही अतिरेकी कारवाया करताना अतिरेक्यांना जे पकडलेलं आहे, त्यांच्या ज्या गोष्टी हस्तगत झालेल्या आहेत त्यातून या देशाला 2047 पर्यंत इस्लामिक स्टेट बनवण्याचं षडयंत्र रचलं जात आहे हे लक्षात येईल. आणि त्याचाच सगळ्यात मोठा भाग म्हणजे वक्फ बोर्ड आहे. वक्फ बोर्डच्या माध्यमातून अनेक संपत्ती मोठ्या प्रमाणावर ही गोळा करायची, त्या ठिकाणी तुमचा आमचा कायदा लागू होणार नाही, त्या ठिकाणी इस्लामिक कायदा लागू होईल. आणि हे क्षेत्र जसं जसं वाढत जाईल तसं तसं भारताचा भाग भूभाग घशात घालण्याचं षडयंत्र हे वाढत जाणार आहे. हा प्रचंड मोठा धोका हा येणाऱ्या काळामध्ये आम्हाला संभवतोय. 1995 पर्यंत इस्लामिक मंडळींच्या केवळ संपत्ती वक्फ बोर्डच्या ताब्यात होता. 1995च्या सुधारणेनंतर गैर इस्लामिक लोकांच्या संपत्ती सुद्धा वक्फ बोर्डच्या ताब्यात घेण्यास सुरुवात झालेली आहे. आज भारतामध्ये जर अंदाजे आपण असं म्हणू शकतो की जवळपास 40,000, कान उघडे ठेवून ऐका, 40,000 वास्तू अशा आहेत की ज्या पूर्वी हिंदू धर्मियांच्या होत्या, हिंदू मंदिरं होती, आज त्याच्यावर कब्जा वेगवेगळ्या माध्यमातून केलेला आहे, अतिक्रमण नवे नवे आक्रमण करण्यात आलेलं आहे. प्रशासनातून इस्लामिक जिहादला मदत मिळवण्यासाठी सर्व क्षेत्रामध्ये या जिहाद्यांची घुसखोरी एका प्रकारे चालू आहे. केवळ प्रशासनात नाही तर पोलीस, सैन्य दल यामध्ये सुद्धा जिहादी प्रवृत्तीची मंडळी घुसखोरी करत आहेत. मला असं वाटतं की वक्फ बोर्डच्या माध्यमातून या देशाला इस्लामिक स्टेट करण्यासाठी जे प्रयत्न चालू आहेत त्याचं षडयंत्र हे वक्फ बोर्डच्या रूपाने आपल्या समोर आहे. येणाऱ्या काळात वक्फ बोर्डच्या कायद्यामध्ये सुधारणा झाली पाहिजे, वक्फ बोर्डची अधिकारशाही ही संपुष्टात आली पाहिजे. या देशाला इस्लामिक स्टेटकडे घेऊन जाणारं हे वक्फ बोर्ड हे संपवलं पाहिजे. त्याच्यातल्या ह्या जाचक तरतुदी ज्या पूजनीय बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेल्या संविधानाला या मारक असणाऱ्या ज्या तरतुदी आहेत त्या तरतुदी बदलल्या गेल्या पाहिजेत आणि त्यासाठी जनमत एकवटलं पाहिजे असं मी तुम्हा सगळ्यांना आवाहन करतो. धन्यवाद. वक्फ बोर्डने कशा पद्धतीने हिंदूंच्या जमिनी बळकावण्याचे प्रयत्न केलेले आहेत याची अनेक उदाहरणं आपल्याकडे आहेत. यापैकी काही उदाहरणं मी आता आपल्यासमोर ठेवतोय. मागच्या काही काळामध्ये समाज माध्यमांवर गुहा येथील, अहिल्यानगर जिल्ह्यामधील गुहा येथील कानिफनाथांच्या मंदिरावर कशा पद्धतीनं वक्फ बोर्डने दावा ठोकलेला आहे हे आपल्यासमोर उदाहरण आलेलंच आहे. अहिल्यानगर जिल्ह्यात राहुरी येथे 400 वर्षांपूर्वीचं संत कानिफनाथांचं समाधी मंदिर आहे.
जवळपास 40 एकर जमिनीवर हे मंदिर आणि त्या मंदिराचा परिसर हा वसलेला आहे. त्या ठिकाणी वक्फ बोर्डाने बेकायदेशीररित्या अतिक्रमण केलं आणि त्याला पिराचा दर्गा म्हणून घोषित केलं. आज परिस्थिती त्या ठिकाणी अशी आहे की कानिफनाथांच्या समाधीच्या ठिकाणी तुम्ही आम्ही हिंदू मंडळी जाऊन भजन कीर्तन सुद्धा करू शकत नाही. म्हणजे जी काही मंदिर मागील ऐतिहासिक काळामध्ये वेगवेगळ्या आक्रमकांनी आमची मंदिरं तोडली, लुटली, फोडली, त्याची उदाहरणं आपण आपल्या डोळ्यासमोर आहेत. त्याच्यासाठी आमचा संघर्ष सुद्धा चालू आहे. पण भारत देश स्वतंत्र झाल्यानंतर सुद्धा अशा पद्धतीनं वक्फ बोर्डच्या माध्यमातून आमची मंदिरं ही बळकावण्याचं काम सुरू आहे हे आपल्याला दिसतं. केवळ एवढंच नाही तर कोल्हापुरामध्ये छत्रपती शाहू महाराजांची जमीन ही बळकवण्याचं षडयंत्र चालू आहे. छत्रपती शाहू महाराजांनी शिक्षणाला परिचालना दिली. खेडेगावातील तळागाळातली मुलं शिकायला यावीत, त्यांनी शिक्षण घ्यावं, त्यांची व्यवस्था करावी यासाठी त्यांनी वेगवेगळ्या वसतिगृहांची उभारणी केली. त्यातलं एक वसतिगृह the Mohammedan education society या नावाने त्यांनी सुरू केलं. या सोसायटीची कोट्यावधी रुपये किमतीची जी जागा आहे त्या जागेवर वक्फ बोर्डाने आता दावा ठोकलेला आहे. ती जागा बळकवण्याचं काम हे यांनी सुरू केलेलं आहे. त्याचबरोबर छत्रपती संभाजीनगरमध्ये जालना रस्त्यावरील मालमत्तेवर सुद्धा वक्फ बोर्डने दावा ठोकलेला आहे. जळगावमध्ये ऐतिहासिक पांडववाडा वास्तू आहे, त्या वास्तूवर सुद्धा वक्फ बोर्डने दावा ठोकलेला आहे. अगदी तुमच्या आमच्या बाजूची मुंबई, या मुंबईतल्या अंबानीच्या घरावर सुद्धा वक्फ बोर्डने दावा ठोकलेला आहे. म्हणजे यांची मजल कुठपर्यंत जाते हे आपण सगळे समजून शकतो. सोलापूरमध्ये साखरपेठ नावाची हिंदूंची वस्ती आहे. त्या वस्तीमध्ये सिटी सर्वे क्रमांक 99/80 येथे 150 वर्षापासून हिंदू मोठ्या संख्येने राहत आहे. केवळ ते राहतात अशा प्रकारचा भाग नाही, तर तिथे ही सगळी मंडळी मालमत्ता कर सुद्धा देत आहेत. पण या सगळ्या मंडळींना, तिथल्या रहिवाशांना वक्फ बोर्डने नोटिसा पाठवून ती जमीन खाली करून त्यांच्या ताब्यामध्ये देण्याची मागणी केलेली आहे. या विरोधात मोठं आंदोलन सोलापूरमध्ये चालू आहे. मालेगावमध्ये, मालेगाव मुस्लिम बहुल क्षेत्र आहे, त्यामुळे मालेगावमध्ये तर मोठ्या प्रमाणावर लँड जिहादच्या माध्यमातून सरकारी आणि त्याचबरोबर हिंदूंच्या जागा बळकवण्याचं काम हे सुरू असलेलं आपल्याला आढळून येतं. त्याचबरोबर संभाजीनगर जिल्ह्यातच एका खंडोबा मंदिरावर सुद्धा वक्फ बोर्डने हक्क आपला सांगितलेला आहे. खंडोबा मंदिराच्या पश्चिमेला 300 मीटर अंतरावर एक प्राचीन दगडी ओटा आहे. या ओट्यावर हिरवी चादर टाकून त्याचं थडग्यात रूपांतर करून ही सगळी जागा कुठल्या तरी पिराची आणि तदनुषंगाने वक्फ बोर्डची आहे अशा प्रकारचं दावा ठोकण्याचं काम वक्फ बोर्डने केलेलं आहे. ही तुमच्या आजूबाजूची, आमच्या आजूबाजूची काही उदाहरणं आहेत. अशा प्रकारच्या अनेक ठिकाणांवर वक्फ बोर्डने दावा ठोकून येणाऱ्या काळामध्ये मोठ्या प्रमाणावर लँड जिहाद करायचं षडयंत्र किंवा कारस्थान वक्फ बोर्डच्या माध्यमातून चालू आहे. हे वेळीच आपल्याला थांबवावं लागेल, त्याला रोखावं लागेल.